ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंद्रकांत पाटील यांना राजकीय पाठबळ देणार: राजाराम कवडे. साई उद्योग समूहाचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील कौलवकर यांनी समाजातील गरीब व गरजू लोकांना मदतीचा हात दिला आहे. कोरोना काळात पूर परिस्थितीत मदत केली आहे. त्यांचे दातृत्व करण्यासारखे असून त्यांना राजकीय पाठबळ देणार असल्याचे प्रतिपादन भोगावती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजाराम कवडे यांनी केलं.
प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक रामचंद्र कुंभार यांनी केलं. कौलव येथील प्रतिष्ठित नागरिक आणि साई उद्योग समूहाचे संस्थापक चंद्रकांतदादा पाटील कौलवकर यांनी उभारलेल्या दूध संस्था अवघ्या 2 वर्षात लाखो रुपयांच्या नफ्यात आल्या आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळत आहे. दूध संस्थांमार्फत शेतकऱ्यांना बक्षिसी वाटप केलं जात आहे. ही बाब कौतुकास्पद असल्याचं कोल्हापूर जिल्हा बाजार समिती संचालक शिवाजीराव पाटील तारळेकर यांनी सांगितले. समारंभस्थळी शेतकरी सभासद, कौलव ग्रामस्थ, चंद्रकांतदादा पाटील फाउंडेशनचे मनोज पाटील यांच्यासह प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.